श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुळशी विवाह याबद्दल, तुळशी विवाह कसा साजरा करावा. जेव्हा आपण तुळशी विवाह करतो तेव्हा ऊसाचा, आवळ्याचा, चिंचचा आणि चुरमुऱ्याचा मान खूप असतो. तर या सर्व गोष्टीला महत्त्व काय आहे याचं महत्त्व मी सांगणार आहे. तुळशी विवाह शास्त्रशुद्ध पद्धतीनं कसा करावा आणि तुळशी विवाहाला ऊसाचा मंडप घालण्याचा मागची कथा काय आहे आणि याच्याबद्दल चार गोष्टी महत्त्वाच्या सांगणार आहे. तुळशी विवाहाच्या दिवशी जो कोणी दोन उपाय करतो त्याला कोणत्याही प्रकारचा आजार होत नाही आणि त्याला मरता मरण्याच्या वेळेस त्याला कोणत्याही वेदना होत नाहीत, म्हणून ते दोन उपाय अवश्य करावया करावेत. आता चातुर्मासाची सुरुवात झालेली आहे आषाढी कार्तीपासून तर कार्तिकी एकादशीपर्यंत श्रीहरी विष्णू निद्रेमध्ये असतात आणि ह्या चार महिन्यामध्ये चातुर्मास पाळला जातो. बरेच लोक चातुर्मासाचं व्रत करतात, बरेच लोक बऱ्याच गोष्टी अशा असतात काही पदार्थाचं सेवन करत नाही, ते वर्ज्य करतात. ज्या लोकांनी चातुर्मासा मासामध्ये काही गोष्टी तुम्ही टाळल्या आहेत, त्याचं पालन केलेलं आहे, ज्या गोष्टी पालन केल्या त्याची चातुर्मासाची सांगता या दिवशी केली जाते. चातुर्मासाची सांगता कशी करावी, तुळशी विवाह कसा करावा, तुळशी विवाहाच्या दिवशी उसाला एवढा मान का आहे, ही सविस्तर माहिती देणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल पण ही माहिती खूप महत्त्वाची आहे. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवात करायच्या पहिले एक विनंती आहे, लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि रामकृष्ण हरी लिहायला सुद्धा विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. तुळशी विवाह भागवत एकादशी म्हणजे कार्तिक महिना महिन्याच्या द्वादशीला तुळशी विवाह केला जातो. कारण हे शुल्क पक्षामध्ये येणारी जे कार्तिकी एकादशी आहे, आता दोन एकादशी आलेल्या आहेत दोन हजार पंचवीस महिन्यामध्ये, दोन हजार पंचवीसला कार्तिक महिन्यामध्ये म्हणजेच एक नोव्हेंबरला प्रबोधनी एकादशी आहे. भागवत एकादशी जे आहे तर ती भागवत एकादशी दोन तारखेला आलेली आहे. तर दोन तारखेला तुळशी विवाह आहे. तुळशी विवाह करण्यासाठी आपल्याला आदल्या दिवशी पाच ऊस आणायला पाहिजेत. पाच ऊस ऊस वेगवेगळ्या प्रकारची फुलं, दिवे सगळे घासून पुसून दिवे त्या आपल्याला पणत्या लावायच्या असतात, दिवे लावायचे असते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुळशी आपल्या घरामध्ये जर तुळशी असेल तर तुळशीला मंजुळा म्हणजे ज्या मंजिरी आलेल्या असतात, तुळशीला मंजिरी आल्या तरच तुळशी विवाह करावा. जर तुळशीला मंजिरी आल्या नसतील तर त्या तुळशी म्हणजे ती कुमारिका आहे आणि तुळशीला मंजिरी आल्या तरच तुळशीचा विवाह करावा. ही गोष्ट खूप खूप महत्त्वाची आहे.
जर तुळशीचं रोपटं लहान असेल तर तुळशी विवाह करू नये. तुळशीचं रोपटं मोठं असेल, मंजिरी आल्या असतील तरच तुळशीचा विवाह अवश्य करावा. जो व्यक्ती तुळशी विवाह करतो त्याला कन्यादानाचं पुण्य मिळतं. जो व्यक्ती दररोज तुळशीचं फक्त दर्शन करतो तो व्यक्ती सर्व प्रकारातून मुक पापातून मुक्त होतो आणि त्याला हजार गायी दान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. एवढं पवित्रता आणि एवढं तुळशी माताचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तुळशी विवाहासाठी आपल्याला महत्त्वाचं म्हणजे चिंच, आवळा आणि ऊस ह्या तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहे. आता पौराणिक कथा तुळशी विवाहाच्या भरपूर आहेत, पण ही कथा फक्त जलंधर नावाचा राक्षस होता आणि त्याची पत्नी जी वृंदा होती ती खूप खूप पतिव्रता होती. जलंधर जे आहे तर त्यांनी देवी म्हणजे देवतांना खूप त्रास देऊन देऊन त्याच्यावर राज्य केलेलं होतं आणि त्याचं राज्य जे आहे तो कोणालाही परा पराजित करायचा आणि प्रत्येक गोष्टीवर विजय मिळवायचा. त्याचं कारण पाठचं एकच होतं की त्याची पत्नी होती ती वृंदा, ती खूप पतिव्रता होती आणि ती विष्णूची विष्णू तिचे आराध्य होते आणि विष्णूची भक्त होती ती. म्हणून तिला प्रत्येक कामामध्ये तिच्या पतीच्या कामामध्ये तिला त्याला यश प्राप्त व्हायचं तिच्यामुळे. असं ही कथा आहे आणि ही कथा खूप मोठी आहे. याच्यामध्ये श्रीहरी विष्णूंनी वेगळा अवतार घेऊन तिच्या पूजेमध्ये सहकार्य ती तिनं पूजा मांडलेली आणि पूजेमध्ये जे जलंधरांनी एकदा इंद्रदेवाला त्रास देण्यासाठी एक रच रचला होता, त्याच्यातून त्याला यश प्राप्त झाले. सर्व जेवढे देवदेवता आहेत त्यांचा नाश करून त्याला सर्व देवतांवर राज्य करायचं होतं. तेव्हा श्रीहरी विष्णूच्या लक्षात आलं आणि श्रीहरी विष्णूंनी वेगळा अवतार जलंधराचाच अवतार घेऊन तिच्या पूजेमध्ये सहभाग घेतला आणि तिला असं सांगितलं, तिला असं कळायला गेलं की जलंधर जो आहे तर त्या जलंधर मरण पावलेला आहे. ही खूप मोठी कथा आहे. या कथेचं एकच आहे की श्रीहरी विष्णूंनी वृंदाला जलंधराच्या रूपामध्ये वृंदाच्या श्रीहरी विष्णू जलंधराच्या रू अवतार घेऊन वृंदापाशी गेले आणि तिनं त्याला जलंधराच्या म्हणजे नवरा म्हणून त्याच्या जवळ गेली. तिचे पतिव्रता जे आहे तिचं पतिव्रता व्रत भंग झालं आणि तिनं श्रीहरी विष्णूला श्राप दिलेला आहे की तू तुझ्या म्हणजे पत्नीपासून वंचित राहशील आणि ती नाराज होऊन तिनं तिचे प्राण गमावले होते. त्याच ठिकाणी श्रीहरी विष्णू तिथं बसून राहिले. तेव्हा माता पार्वतीनं ज्या ठिकाणी वृंदांनी तिचे प्राण दिले त्या ठिकाणी एक बीज लावलं, त्या बीज तीन बीज लावले, त्याच्यामध्ये एक ऊसाचं झाड तयार झालं, एक वृंदा म्हणजे तुळशी तयार झाली आणि एक आवळ्याचं झाड तयार झालं, अशी कथेमध्ये सांगितलं जातं. आणि त्याच्यामध्ये ही जे वृंदा आहे ही तुळस आहे, तर त्या तुळशीसोबत श्रीहरी विष्णूचा विवाह केला जातो आणि खूप पवित्र मानलं जातं, कारण ही तुळशी माता आहे तर ही आरोग्यासाठी पण चांगली आहे आणि ती आपल्या घरादाराचं संरक्षणसुद्धा करते. आणि तीच वृंदा आहे तर माता लक्ष्मी म्हणजे रामाच्या अवतारामध्ये सुद्धा जेव्हा रा श्री हरी विष्णूंनी जन्म घेतला तेव्हा सीताच्या अवतारामध्ये झाली. जेव्हा श्री हरी विष्णू विठ्ठल रखुमाईच्या अवतारामध्ये माते लक्ष्मींना जन्म घेतलेला आहे. अशी खूप मोठी कथा आहे ही. तर असो अशा याच्यामध्ये तुळशीचा विवाह आहे तर वर म्हणजे म्हणजे वृंदा आणि व वधू म्हणजे वर वधू म्हणजे वृंदा आणि वर म्हणजे श्रीहरी विष्णू यांचा विवाह केला जातो. विवाह करण्यासाठी माता आपलं वृंदावन आहे ते स्वच्छ करायचं आहे. स्वच्छ करून रांगोळी काढायची आहे, दिवे लावायचे आहे, वेगवेगळ्या प्रकारची फुलं लावायची आहे आणि दिवस सूर्य सूर्यास्ताच्या पहिले आपल्याला तुळशी विवाहाची तयारी करून पूर्ण मंडप ऊसाचा मंडप घालायचा आहे. आणि जेव्हा वृंदावन तुम्ही तुळशीचे लग्न लावणार तेव्हा चिंचा, आवळे, कुरमुरे हे सर्व आपल्याला तुळशी वृंदावनामध्ये टाकायचं. बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. विधिवत पूजा करून आरती करून दिवे लावून मंगळाष्टक म्हणून तुळशीचा विवाह करायचा आहे. आणि चुरमुरे आणि ऊसाचा आणि आवळ्याचा प्रसाद करून सर्वांना वाटायचा आहे. असं केल्याने आपल्याला कन्यादान करण्याचं पुण्य मिळतं, सौभाग्य सौभाग्य प्राप्ती होते, संतान प्राप्ती होते. आपल्या प्रकार आपल्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी असतील तर त्या दूर होतात, घरामध्ये सुख शांती राहते आणि हजार गायी पुण्य केल्याचं आपल्याला पुण्य मिळत असतं असं म्हणतात. असा हा तुळशी विवाह शास्त्रशुद्ध पद्धतीनं करावा. दुसरी गोष्ट, ऊस जो आहे तो ऊसाचं महत्त्व आहे. तर माता पार्वतीनं बीज लावलेलं आहे तर त्याचे तीन वृक्ष झाले होते. तर ऊस जो आहे तो ऊस या लग्नामध्ये मामाचं काम म्हणून चार बाजूनं त्याचा ऊसाचा मंडप केला जातो. तर मामा म्हणून त्याचं कार्य कार्य आहे. आणि आवळा आणि चिंच जे आहे तर ते माता पार्वतीनं जिथं वृंदाने तिचे प्राण दिलेले होते तर त्या ठिकाणी ऊस आणि आवळा आणि चिंच उगवलेली आहे म्हणून यांचा या विवाहामध्ये त्यांचं पण खूप महत्त्वाचं स्थान आहे असं शास्त्र सांगतं. आणि कुरमुऱ्याला सुद्धा खूप मान आहे. ज्या तुळशी वृंदावना तुळशी विवाहाच्या दिवशी चुरमुरे आणि चिंचा आणि आवळे दान केल्याने आणि प्रसाद म्हणून वाटल्याने घरामध्ये सुख शांती राहते आणि घरामध्ये कोणत्याही प्रकारची म्हणजे समस्या असतील तर त्या नाहीशा होतात आणि संतान प्राप्ती होते, सौभाग्य प्राप्ती होते आणि आपल्या परिवारामध्ये कोणत्याही प्रकारचे वारंवार संकट येत असतील तर नाहीशी होतात असं म्हटलं जातं. तर हा तुळशी विवाह आहे तर अशा प्रकारे चा करायला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुळशी विवाहाच्या दिवशी आदल्या दिवशीच आपल्याला पानं तोडून ठेवायची आहे आणि तुळशीची दोन पानं आहेत आपल्या डोक्यावर ठेवायची आहे. डोक्यावर ठेवून त्याच्यावर म्हणजे पुरुषांनी डोक्यावर ठेवून टोपी घालायची आहे, महिलांनी सुद्धा आपल्या केसावर दोन पानं लावायची ठेवायची आहे. दोन पानं तुळशी विवाहाच्या दिवशी डोक्यावर ठेवल्यावर कोणत्याही प्रकारचा आपल्याला आजार असेल तर दूर होतो, कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर दूर होतील, मन प्रसन्न होतं, शांत झोप लागते, आपल्याला कोणत्याही प्रकारची बाधा असेल तर ती दूर होते, नकारात्मक अंगातली सर्व नष्ट होते. कारण दोन तुळशीचे पानं जे आहेत ते हे इतके पॉवरफुल आहेत, म्हणजे एक ठेवा दोन ठेवा आपल्या डोक्यावर ठेवायचे आहे एक दोन तास दोन एक दोन तासासाठी. हा उपाय खूप महत्त्वाचा आहे, शक्तिशाली आहे, पॉवरफुल आहे, प्रभावी उपाय आहे. दुसरी गोष्ट, आता मृत्यू व्यक्ती असेल, मरायच्या वेळेससुद्धा माणसाची मृत्यू झाल्यानंतर सुद्धा त्याच्या तोंडामध्ये दोन पानं ठेवले तुळशीचे तर त्या माणसाला वैकुंठ प्राप्त होतो आणि कोणत्याही प्रकारच्या वेदना होत असतील तर त्याच्यातून त्याची मुक्तता होते. खूप प्रकारचे असे उपाय आहेत तुळशीच्या पानाचे, तुळशीच्या मंजिरीचे, तुळशीच्या काडींचे, तुळशीचे हवे तेवढे आपण उपाय करू शकतो, फक्त श्रद्धेनं आणि मना मनापासून करायला पाहिजेत. तर दोन पानं आपल्या डोक्यावर ठेवायची आहे. तुळशीचे दोन पानं आपल्याला प्रसाद म्हणून सुद्धा खायची आहे. कोणत्याही प्रकारचा आपल्याला स्किन प्रॉब्लेम असेल, कोणत्याही प्रकारचा कोणतंही तुम्हाला काही समस्या असेल तर प्रसाद म्हणून त्याला तुम्ही ग्रहण केल्याने, दोन पानं डोक्यावर ठेवल्याने कोणत्याही प्रकारच्या समस्या दूर होतात. ही फेक माहिती नाही. आता दुसरी महत्त्वाची माहिती म्हणजे तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशीच्या जे प्रिय वस्तू आहे, सौभाग्य अलंकार आहेत, ते तुळशी मातेला आपल्याला अर्पण करायचे आहे. तेच तुळशीचे सौभाग्यवतीचे सोळा अलंकार अर्पण केलेले आहेत, दान के मातेला अर्पण केलेले आहेत. ते सोळा शृंगार जे आहेत कोणत्या पण एका सौभाग्यवतीला घरी बोलवायचे आहे, तिची वटी भरायची आहे आणि तिला ते दान करायचे आहे. माता लक्ष्मीला कोणत्याही प्रकारचं लाल, पिवळं, गुलाबी, हिरवं एक वस्त्र आपल्याला दान करायचं आहे आणि तुपाचा दिवा प्रज्वलित करून माता लक्ष्मीचा आशीर्वाद घ्यायचा आहे. तुळशीच्या पानाचा उपाय जो आहे तर तुळशीच्या पानाचा उपाय मनापासून त्या दिवशी तुम्ही केला तर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या अडचणी असतील तर त्या दूर दूर झाल्याशिवाय राहत नाही. तर हे तुळशी विवाह जो आहे तर भागवत एकादशी दोन तारखेला आहे, दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला तुळशी विवाह अशा पद्धतीनं तुम्ही करू शकता. तुमच्याकडे जशी प्रथा आहे तशा प्रथेने सुद्धा तुम्ही तुमच्या प्रथेप्रमाणे सुद्धा करू शकता. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ. आता मंडळी चातुर्मास जे आहे तर चातुर्मास जो कोणी व्यक्ती चातुर्मासामध्ये काही पदार्थ तुम्ही खाण्याचे वर्ज्य केले असतील, ज्या गोष्टी तुम्ही खात नाहीत चार महिन्यापासून उपवास केले असतील तर चातुर्मासाची सांगता तुळशी मा विवाहाच्या दिवशी होत असते. आता चार महिन्यामध्ये कोणी जर चप्पल घालत नसेल, चार महिन्यामध्ये कोणत्याही प्रकारचा एखादा पदार्थ तुम्ही खात नसतील, जे तुम्ही टाळलेलं आहे तर त्या दिवशी आपल्याला ब्राह्मण आपल्या घरी बोलवायचा आहे. ज्या गोष्टीचा तुम्ही त्याग केलेला आहे त्या वस्तू ज्या आहेत त्या त्या ब्राह्मणाला आपल्याला द्यायच्या आहे, त्याला जेवू घालायचं आहे, त्याला दान करायचं आहे. ज्या गोष्टीचं तुम्ही दान म्हणजे त्याग केलेला आहे, चप्पलचा त्याग केला असेल तर एक चप्पल आपल्याला ब्राह्मणाला द्यायची आहे. कोणता पदार्थ तुम्ही खाल्ला खायचा टाळला असेल चातुर्मासामध्ये जे काही नियम केलेले आहेत ते नियम आपल्याला सर्व एक ब्राह्मण आपल्या घरी बोलून बोलून त्या ब्राह्मणाला जेवू घालून त्याला पाया पडून त्याला संतुष्ट करून ज्या वस्तूचा तुम्ही त्याग केलेला आहे त्या वस्तू ब्राह्मणाला देऊन तुम्ही परत त्या वस्तू सेवन करू शकता, परत त्या वस्तू वापरू शकता. अशी चातुर्मासाची सांगता करायची आहे. आणि तुळशी विवाहाच्या दिवशी जेवढं काही आपल्याच्यानं होईल आपल्या परिस्थितीनुसार तेवढं तुम्हाला आपल्याला दान करायचं आहे. दान केलेलं आपल्यासोबत येतं. आपण कुणाला कोणतीच माहिती आपण कोणतीच काहीच मदत केली नाही आणि कोणाच्या गर गरजू माणूस आहे, त्याला गरज आहे, आपल्याकडं आहे तरी आपण देऊ शकत नाही आणि आपण लाखो रुपये क खर्च केले तर आपल्या काही कामा येणार नाही. किती पण कोणाची तोंडी मदत करा ती कामाला येणार नाही. पण गरजू माणसाला जर आपण मदत केली, किती देवपूजा केली, चार धर्म केले, चारीधाम यात्रा केली, देवदर्शन केलं, ते एक पर्च आपल्याला कामाला नाही येणार. पण कोणाला जर गरज आहे आणि त्या गरजेच्या नुसार जर आपण त्याच्या गरजेला आपण उभं राहिलो, त्याला मदत केली तर ती आपल्यासोबत येणार, ती आपल्या फायद्याची होणार. एक बॅलेन्स म्हणून आपली सेवा जमा होत असते. तर चातुर्मासाची सांगता जी आहे तर ज्या गोष्टीचा त्याग केलेला आहे त्या गोष्टीचा त्या म्हणजे ब्राह्मणाला देऊन त्याची आपल्याला सांगता करायची आहे. तुळशी विवाहानंतर प्रत्येक शुभ कार्याला लग्न सराई आपल्या घरामध्ये मुलामुलीचे लग्न असतील त्याला सुरुवात होते. प्रत्येक शुभ कार्याला सुरुवात होते. या दिवशी श्री हरी विष्णू चार महिने निद्रेत असतात आणि प्रबोधनी एकादशी प्रबोधनी उत्सव उत्सव मा म्हटला जातो या दिवशी. तर दोन तारखेला भागवत एकादशी म्हणजे कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या द्वादशीला तुळशी विवाह हा स आपल्याला हा विवाह करायचा आहे. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ.